नमस्कार, जय श्रीकृष्ण, जय जिनेंद्र. प्रबोधन बहुउद्देशीय संस्थेमार्फत महाराष्ट्राचा महारत्न कोण हे स्पर्धा आयोजित केली आणि त्यामध्ये माझा सहभाग नोंदवण्यास मला जी ही संधी मिळाली त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार आहे. माझा परिचय, मी मिसेस कांचन देशभूषण कंदले, राहणार सोलापूर. श्रुतिका सौभाग्य अलंकार इमिटेशन ज्वेलरी हा 37 वर्ष माझा व्यवसाय सोलापूरमध्ये आहे. तसेच अखिल भारतीय स्वच्छ कासार समाजाची मी सोलापूर जिल्ह्याच्या प्रमुख पदावरती आहे. आजचे माझे महाराष्ट्राचे महारत्न जे आहेत त्यांनी जे साता समुद्रापलीकडे आपल्या देशाचं नाव उंच शिखरावर नेऊन ठेवले असे महाराष्ट्राचे महारत्न आहेत, जे मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की माझ्या सोलापूर जिल्ह्यातील डॉक्टर कोटणीस हे एक आहेत. डॉक्टर कोटणीस यांचा जन्म 10 ऑक्टोबर 1910मध्ये सोलापूरमध्ये एका मध्यमवर्गीय देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण या कुटुंबामध्ये झाला आणि त्यांचे वडील हे मिल कामगार होते. तसेच त्यांना 2 भाऊ आणि 5 बहिणी होत्या. त्यांचं शालेय शिक्षण नॉर्थकोट येथे झालं. पुढील शिक्षण मुंबई विद्यापीठ, सेठ GS medical college येथे झाले. वैद्यकशास्त्रामधून त्यांनी अभ्यास केला. 1938मध्ये दुसऱ्या महायुद्धात जपानने ज्या वेळेला चीनवर आक्रमण केलं त्यावेळेला चीनी देश काही एवढा बलाढ्य असा देश नव्हता. वैद्यकीय सहाय्यक डॉक्टर म्हणून सैन्यांवरती उपचार करण्यासाठी आपल्या देशामधून जे एक पथक गेलं त्यामध्ये अभिमानाने सांगावं असं वाटतं की डॉक्टर कोटणीस हे एक होते. ज्यू डे यांनी जवाहरलाल नेहरू यांना सैन्याच्या उपचारासाठी आणि डॉक्टर व औषधं पाठवण्याची ज्यावेळेला विनंती केली त्यावेळेला अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी लोकांना आव्हान केलं आणि 5 स्वयंसेवक डॉक्टरांचं एक पथक तयार करून चीनला पाठवलं. त्यामध्ये डॉक्टर कोटणीस हे एक होते. डॉक्टर कोटणीस यांचं मानवतावादी समर्पण आणि दृढनिश्चय म्हणून आजही लोक त्यांना चीनमध्ये ओळखले जातात. 1939मध्ये माओ त्से तुंग यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली 8 मार्ग सेना छावणी तयार केली. त्यात डॉक्टर कोटणीस हे सामील झाले. 1940मध्ये सैन्यांबरोबर दीर्घयुद्धामध्ये अहोरात्र 72 तास डॉक्टर कोटणीस यांनी कार्यरत होते. त्यांचं असं सांगण्यात येतं की डॉक्टर कोटणीस यांनी 800 जवानांच्यावर उपचार केलेत. तसंच 558 जवानांवरती त्यांनी मोठ्या शस्त्रक्रिया केल्या. 1940मध्ये डॉक्टर कोटणीस हे बेथूट हॉस्पिटल येथे गो किंगलान ह्या नर्सला भेटले आणि त्यांचं रूपांतर नंतर 1941मध्ये विवाहामध्ये झालं. 1942मध्ये त्यांना मुलगा झाला. त्यांनी त्यांचं नाव इनवा असं ठेवलं.
इन उवा म्हणजे याचा अर्थ असा, इन म्हणजे भारत आणि उवा म्हणजे चीन. फ्रंटलाईन डॉक्टर म्हणून नोकरीच्या त्रासामुळे धकाधकीच्या जीवन त्यांच्या आरोग्यावरती इतका गंभीर परिणाम झाला की त्यांना शेवटी एपिलेप्सी झाला आणि 9 डिसेंबर 1942मध्ये अपस्माराचा धक्क्याने त्यांचं निधन झालं. त्यांच्या पार्थिवावरती नानक्वान ह्या गावातील हिरोज ह्या प्रांगणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. माओ त्से तुंग यांनी आपल्या शोक संदेशात म्हटले की सैन्यानेच आपला एक हात गमावला नाही तर हा देशाने एक चांगला मित्र गमावला आणि आंतरराष्ट्रीय स्वभाव त्यांचा आमच्या कायम लक्षात राहील. आधुनिक चीनचे शिल्पकार येतसेन यांच्या पत्नी मादाम सुंग चिंगलिंग ह्या आपल्या शोकसंदेशामध्ये म्हणतात की भारतीय आणि चीनी यांचा अमोल ठेवा नसून ते एक मानवतेसाठी, स्वातंत्र्यासाठी लढणारे आणि प्रगतीसाठी झटणारे नेहमीच योद्ध्यांमध्ये अजरामर राहतील. माओ आपल्या शोकसंदेशात पुढं म्हणतात की जपान विरोधी ज्या वेळेला वैद्यकीय गरज होती त्यावेळी आम्हाला दूरदेशातील भारतीयांकडून मदत मिळाली आणि त्यामधील एक डॉक्टर कोटणीस हे मानवतावादी म्हणून आज प्रेमळ स्वभावाचे त्यांनी त्यांची प्रतिमा आमच्यामध्ये निर्माण केली. त्यांची आठवण सतत आम्हाला राहील. त्यांचा आदर म्हणून आम्ही आज चीनमध्ये त्यांचे स्मारक उभारलेले आहे, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. 1946मध्ये निर्माते दिग्दर्शक व्ही. शांताराम यांनी डॉक्टर कोटणीस की अमर कहाणी हा एक चित्रपट त्या काढला आणि त्यामध्ये डॉक्टर कोटणीस यांची भूमिका स्वतः व्ही. शांताराम यांनी केली. अशा या मानवतावादी प्रेमळ व्यक्तिमत्वाच्या डॉक्टर कोटणीस यांना माझ्याकडून, माझ्या कुटुंबियांकडून आणि सोलापूरच्या रहिवाशांकडून विनम्र अभिवादन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.